नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा फक्त 10वी पासवरती आपल्याला व्हॅकन्सीज आलेल्या आहेत बघा. बघू शकता या ठिकाणी कोणकोणते पद आहेत. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक लिंक टाकलेली बघा, त्यावरती तुम्हाला पूर्ण याची जाहिरात मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून तुम्ही पूर्ण याची माहिती बघू शकता. त्यामुळे मित्रांनो बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही नक्की क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण जाहिरात त्या ठिकाणी डाउनलोड करायला मिळेल आणि याची PDF सुद्धा त्या ठिकाणी भेटणार आहे बघा. तर या ठिकाणी बघू शकता पदे कोणकोणते आहेत. तर MTS staff non technical बघा, MTSची जे काही आपलं SSC असतं त्याच्यामार्फत ही भरती आहे. एकूण बघा 10,880 पदसंख्या आहे. हवालदारचे बघा या ठिकाणी 529 पद आहेत बघा. तसे टोटल जागा बघा 11,409 आहे. याची पात्रता बघा 10वी पास आहे, लक्षात ठेवा, 10वी पास असाल तर नक्की भरा. वयाची अट जर पाहिली तर बघा 1 जानेवारी 2023 रोजी SC STला बघा 5 वर्ष सुटे, OBCला 3 वर्ष, पद क्रमांक 1साठी बघा 25 वर्षापर्यंत आणि पद क्रमांक 2 18 ते 27 वर्षापर्यंत. याचं तुम्ही नक्कीच. आणि जे काही परीक्षा शुल्क आहे बघा जनरल आणि OBCसाठी बघा 100 रुपये, SC ST PWD महिला यांना बघा फी नाही. आणि याची लास्ट डेट बघा 17 फेब्रुवारीला, कधी 17 फेब्रुवारी 2023ला याची लास्ट डेट असणार आहे. आणि मित्रांनो बघा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक टाकलेली बघा, यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच हे बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा, तुम्ही पूर्णपणे बघा या ठिकाणी वेबसाईट बघू शकता, PDF अख्खीच्या अख्खी डाउनलोड करू शकता. त्यामुळे अवश्य क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक टाकलेली आहे.